नमस्कार मित्रांनो, 14 जूनला धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर नेमकी काय घडलं त्या बैठकीबाबत सुरेश धस यांनी मोठा गॅसस्फोट केला आहे आणि तो आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेने राज्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच आमदार धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आता पुन्हा एकदा त्यांनी मोठा गॅसस्फोट केला आहे. आज पुण्यात संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. 14 जून रोजी वाल्मिक कराड, बिकट आणि शुक्ला यांनी धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली. जोशी नावाचे जे मुंडे यांचे PA आहेत त्यांच्या मार्फत कंपनीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. वाल्मिक कराड यांनी बिकट यांना सांगून दुसऱ्या कंपनीचे काम बंद पाडले. 19 जून रोजी सातपुडा या बंगल्यावर बैठक झाली. 3 कोटी रुपयांची मागणी झाली. नंतर कंपनीने 2 कोटी रुपयांना राजी झाली. ओम साईराम या कंपनीच्या नावावर सिक्युरिटी देण्यात आली. नितीन बिकट याला उचललं तर बऱ्याच गोष्टी बाहेर येतील असं सुरेश धस यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की संतोष देशमुख यांचं मर्डर केलं गेलं. नितीन कुलकर्णी हा वाल्मिकचा PA आहेत, तो 17 मोबाईल वापरतो, त्यातून सगळं सिक्रेट बाहेर येतील. मी याबाबत ED अधिकाऱ्यांना, देशाचे गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना पत्र लिहिणार आहे. पोलिसांना सुद्धा सह आरोपी करा, जे वाल्मिकचे बॉडीगार्ड आहेत त्यांना सुद्धा आरोपी करा, अशी मागणी यावेळी सुरेश धस यांनी केली आहे. दरम्यान दुसरीकडे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील यावेळी बोलताना जोरदार हल्लाबोल केला आहे. 9 तरुणाचे अपहरण करून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. हा मोर्चा कुठल्याही पक्षाचा, जातीचा नाही. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत मोर्चा सुरूच राहणार असा इशारा बजरंग सोनवणे यांनी यावेळेस दिला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.